श्री स्वामी समर्थ नमस्कार मैत्रिणीनो स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती एकतीस मार्चला आहे स्वामी प्रगट दिन स्वामी प्रगट दिनानिमित्त आपण स्वामी महाराजांचे नामस्मरण करण्याचे प्रयत्न करणार आहोत यामुळे नामस्मरण केल्यामुळे स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती राहणार आहेत तर श्री स्वामी समर्थ नामस्मरणाचे काय महत्त्व आहे आणि सतत स्वामींचे नामस्मरण केल्याने काय होते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील श्री स्वामी समर्थ आयसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र तेने सर्वार्थ ही श्री स्वामी चरित्र सारामृतातील अत्यंत महत्त्वपूर्ण ओबी आहे श्रीस्वामी समर्थ हा सहा अक्षरी मंत्र अगदी मनापासून प्रेमाने सतत दिवस रात्र जप केल्याने अशा व्यक्तीला सर्व काही प्राप्त होते स्वामीनामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येते आता याचा अर्थ काय तर नामाचा जप केल्याने चारी पुरुषार्थ म्हणजे धर्म अर्थ काम आणि मोक्ष यांची प्राप्ती होऊन जन्ममृत्यूची पुनरावृत्ती होत नाही जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून माणसाची सुटका होते कोणालाही जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकून राहायचे आपण नाही सर्वांनाच मोक्ष प्राप्ती हवी आहे त्यामुळे सतत नामस्मरण करत राहावे स्वामी आणि बाळप्पा यांच्यामध्ये एकदा संवाद होतो स्वामी म्हणतात बाळा अरे आमचे भक्त असले तरी मनुष्याला स्वकर्माने प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते बाळप्पा महाराज विचारतात की यावर उपाय काय तर स्वामी म्हणतात की पापाचे एकदा विपरीत प्रारब्धामध्ये बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही सद्गुरू त्या भोगाला मागे पुढे करू शकतात पण प्रारब्ध हे भोगावेच लागते अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो स्वामींनी स्वतः नामस्मरण करावे असा उद्देश दिलेला आहे म्हणून आपल्या गुरूंच्या आज्ञेनुसार आपण नामजत करत राहिले पाहिजे स्वामीसुद्धा स्वतः भगवान शंकराचे सतत ध्यान करत असतात नामस्मरण ही सगळ्यात सोपी पण प्रभावी उपासना आहे नामस्मरण करताना मोठी पूजा मांडण्याची हवी माळस हवी हेच हवे तेच हवे असे काही नाही नामस्मरण करताना तुम्ही किती एकाग्रचित्ताने नामस्मरण करता किती मनापासून नामस्मरण करता हे महत्त्वाचे आहे नाहीतर नामस्मरण करताना सेवा करताना जर आपले लक्ष दुसरीकडेच असेल तर अशा सेवेचा काही उपयोग नाही नामस्मरण हे तुम्ही देवघरासमोर बसून किंवा उठता बसता चालता बोलता काम करताना गाडी चालवताना करू शकता मासिक धर्म सुटक वेटाळ या काळातही नामस्मरण करण्यात कोणतेही बंधन नाही ज्या कोणालाही लिहिता वाचता येत नाही अशा महाराजांचे सतत नामस्मरण करत राहावे नामस्मरण का करावे स्वामींनी आपल्याला त्याच्या चरणी स्थान द्यावे त्यांच्या चरणी स्थान द्यावे स्वामीचा कृपा आशीर्वाद सतत आपल्याबरोबर राहावा आपल्या स्वामींची प्राप्ती व्हावी यासाठी सतत नामस्मरण करत राहावे तर आता बघूया की नामस्मरण केल्याने काय होते सतत नामजप केल्याने आपल्या भोवती स्वामीचे संरक्षण कवच निर्माण होते आपल्या दिवसाची सुरुवात ही नामस्मरणाने करावी याने आपला दिवस उत्तम जातो मन प्रसन्न राहते आपण उत्साही राहतो दिवसभरातील सर्व कामे यशस्वीरित्या पार पडतात मंत्राच्या जपाने आपले विचार सात्विक शुद्ध होतात बुद्धी विचलित होते मनामध्ये वाईट विचार येत नाही आपल्या वाईट कृत्यांचा पश्चाताप होऊ लागतो आपली विचारशक्ती वाढते कोणतेही काम चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो मनाची ताकद वाढते आपले मन खंबीर बनते आपला राग कमी होतो राग आलास तर पटकन निवडतो ज्यांना खूप राग येतो त्यांनी स्वामींचा श्रीस्वामी समर्थ हा मंत्र सतत जपत राहावा नामस्मरणाने मन शांती लाभते स्वभाव दोष कमी होतो नामस्मरण केल्याने आपले आरोग्य चांगले राहते आरोग्याच्या तक्रारी जुना आजार असेल तर त्यामध्ये सुधारणा होते जर आपण आपल्या घरामध्ये सतत नामस्मरण करत असू तर घरातील वास्तुदोष हळूहळू कमी होऊ लागतो घरामध्ये सकारात्मक स्पंदने तयार झाल्याने घरातील वातावरण उत्साही आणि प्रसन्न होते बाहेरील बाधा किंवा कोणत्याही आगोरी वाईट प्रकारापासून आपले संरक्षण होते सतत नामस्मरण केल्याने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी झाल्याने भविष्यातील संकटे दूर होतात आणि संकट आलेच तर त्यातून लवकर मार्ग मिळतो संकटाला सामोरे जाण्याची ताकद मिळते श्री स्वामी चरित्रसारामृतातील वर्णनाप्रमाणे बाळप्पा महाराज यांनी सतत स्वामीच्या स्वामी, स्वामी समर्थ मंत्राचा सव्वा लाख जप केल्याने त्यांच्या नाभीतून विषाची पुडी बाहेर पडून त्यांचे प्राण वाचले होते त्यामुळे स्वामीच्या या नामस्मरणामुळे विषबाधा होत नाही आकस्मिक संकटापासून संरक्षण होते सतत नामस्मरण केल्याने धैर्य वाढते आणि त्यामुळे मनातील चिंता ताण कमी होतो आत्मविश्वास वाढतो मनाची चंचलता कमी होते मन एकाग्र होऊ लागते मनाची शक्ती वाढते आपल्या उतावळेपणा कमी होतो मन एकाग्र झाल्याने आपली आध्यात्मिक शैक्षणिक वैयक्तिक प्रगती होते आपली निर्णय क्षमता वाढते हाती घेतलेल्या कामात योग्य मार्ग दिसून यश मिळतं एखाद्या व्यक्तीकडून होणारी फसवणूक चोरी लबाडी यापासून आपले संरक्षण होते लहान मुलांनाही स्वामीच्या नामजपाची सवय लावावी अकरा किंवा एकवीस वेळा तरी त्यांच्याकडून नामजप करून घ्यावा मुलांना स्वामींचे नामस्मरण ऐकवावे याने मुलावर चांगले संस्कार करतात त्यांची बुद्धिमत्ता वाढते मुलांचे आरोग्य चांगले राहते शिक्षण चांगले होते खोटेपणा व्यसन वाईट संगतीपासून आपली मुले लांब राहतात एखाद्या व्यक्तीला व्यसन असल्यास नामस्मरणाची सेवा करावी याने आपले व्यसन सुटण्यास मदत होते ज्यांना व्यसन सोडायचे आहे त्यांनी डॉक्टरी उपचाराबरोबरच नामस्मरणाची उपासना करावी घरातील व्यक्ती हरवली असेल तर अशा वेळेला तुम्ही नामस्मरणाची संकल्पयुक्त सेवा करू शकता स्वामीच्या मंत्राच्या जपाने तिचा शोध करण्यास लागण्यास मदत होईल घरात सतत कटकटी वादविवाद भांडणे होत असल्यास नित्य न नामजपानी वादविवाद संपतात आणि घरातील सदस्यामध्ये एकी निर्माण होते कर्ज झाले असेल तर ते संपवण्यासाठी आर्थिक मार्ग मिळतात आपली आर्थिक परिस्थिती सुधारते आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी कर्जातून बाहेर पडण्यासाठी कष्ट तर केलेच पाहिजेत पण नित्य नामजपाने आपल्या कष्टाला स्वामीच्या आशीर्वादाची जोड मिळाल्याने कर्जमुक्ती लवकर होते आणि आपल्या आर्थिक समस्या मार्गी लागतात नामजपाने सतत स्वामी सोबत असल्याची जाणीव होते घरामध्ये स्वामीचा वास राहतो स्वामींची सतत प्रचिती येते सतत नामस्मरण केल्याने अहंकारी वृत्ती मीपणा कोठारडेपणा लोभीपणा रागी स्वभाव असे दुर्गुण कमी होऊ लागतात नियंत्रण येते आपण नम्र होतो आपले स्वभाव दोष कमी होतात आपली वृत्ती परोपकारी दुसऱ्याला मदत करण्याची दयाळू अशी होते सतत नामस्मरण केल्याने वाचा शुद्ध होते बोलण्याचे काही दोष असतील तर ते कमी होतात वाणीमध्ये एक प्रकारचा गोडवा येतो आपल्या बोलण्याच्या समोरच्या व्यक्तीवर प्रवाह पडू लागतो आपली वाणी प्रभावी होते एखाद्या व्यक्तीला प्राप्ती अपात्यप्राप्तीमध्ये अडथळे येत असतील तर संकल्पयुक्त नामजपाची सेवा करावी आपल्या संततीशी पटत नसेल किंवा मुलांशी वादविवाद होत असतील तर अशा वेळेला नामस्मरणाच्या सेवेमुळे या अडचणीतून मार्ग मिळतो आणि मन परिवर्तन झाल्यामुळे घरामध्ये एकोपा वाढस लागतो स्वामीच्या नामजपाची संकल्पयुक्त सेवा करावी याने आपला व्यवसाय धंदा शिक्षण नोकरीमध्ये प्रगती होते मनासारख्या चांगल्या ठिकाणी नोकरी मिळते व्यवसायामध्ये वृद्धी होते कोर्ट कचेरी स्थानावर मालमत्ता यासारखी कामे होत नसेल किंवा या कामामध्ये त्रास होत असेल तर नित्य नामजपाने मार्ग मिळतो आपल्या मुलांचे विवाह जुळवत नसेल विवाहामध्ये अडथळे येत असतील जुळलेले लग्न मोडत असेल वैवाहिक जीवनामध्ये काही त्रास होत असेल तर स्वामींना नामस्मरणाच्या सेवेचं नवस बोलून नामजपाची संकल्पयुक्त सेवा केल्याने हे दोष दूर होतात घरामध्ये सतत नामस्मरण करत राहिल्याने पितृदोषातून त्या समस्या उद्भवतात त्या हळूहळू दूर होऊ लागतात रात्री झोप येत नसेल तर शांत झोपेसाठी झोपण्यापूर्वी नामस्मरण करावे सतत नामस्मरण केल्याने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी होऊ लागते प्रारब्ध शुद्धी होऊ लागते हातून चांगले कर्म होऊ लागतात भोग भोगण्याची ताकद मिळते जन्मांतरीचे पाप नष्ट होतात जन्ममृत्यूच्या फेऱ्यामध्ये माणूस अडकून न राहता त्याला मोक्ष प्राप्त होतो रोज दैनंदिन जीवनामध्ये काही चुकामुळे अनेक दोष आपल्याला लागत असतात या दोषामुळे जे पाप लागते त्याच्यापासून नामस्मरणामुळे मुक्तता मिळते आणि जीवन सुलभ होते स्वामीच्या सतत नामस्मरणामुळे सद्गुरूच्या नामाची गोडी लागते सेवा उपासना वाढू लागते कंटाळा येत नाही आपली आध्यात्मिक प्रगती होते मनाला सतत नामस्मरणाची सवय लागते नकलत सुद्धा आपल्याकडून नामस्मरण होत राहते स्वामीच्या नामस्मरणाने गुरुबळ लाभते ग्रहकुंडली दोष असेल तर ते नष्ट होतात अशा प्रकारे स्वामीच्या नामस्मरणाचे अनेक फायदे आहेत तुमच्या आसपास असे कोणी लोक आहेत जे अशिक्षित आहेत वेळेअभावी सेवा करण्यास जमत नसेल जे खचून गेलेले आहेत त्यांना स्वामी से स्वामींचीही नामस्मरणाची सेवा सांगा या सेवेचे महत्त्व सांगा त्यामुळे त्यांनाही त्यांच्या अडचणीतून बाहेर पडण्यास मार्ग मिळेल जर तुम्ही संकटात असाल तुम्हाला अडचणीतून मार्ग काढायचा असेल तर स्वामी समर्थाची नामस्मरणाची संकल्पयुक्त सेवा करावी तुम्ही स्वामीची लिखित नामजपही करू शकता लिखित नामजप म्हणजे श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपल्याला लिहायचा आहे स्वामीचा लिखित नामजप कसा केला जातो त्याचे काय फायदे आहेत हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे तर हा व्हिडिओ पाहण्यास विसरू नका याची लिंक खाली ड डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे नामस्मरणाने संकटे आली नाहीत पैशाचा पाऊस पडेल असे नाही परंतु पैशाने जे मिळणार नाही ते समाधान श्री समर्थ या नामस्मरणाने मिळेल आपली सगळी धडपड हे समाधान मिळवण्यासाठी आहे तेव्हा कायम श्री स्वामी समर्थ हा जप करावा आणि समाधानाचा अनुभव घ्यावा व्हिडिओमध्ये सांगितलेल्या फायद्यासाठी नाही तर स्वामींच्या प्राप्तीसाठी भक्तीसाठी नामस्मरण करा कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ